नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchen मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चायनीज पदार्थ म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण असाच एक चायनीज पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे चिली पनीर. असं रेस्टॉरंटसारखं चिली पनीर घरी बनवायचं म्हटलं की खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. चिली पनीर बनवताना प्रॉब्लेम्स येऊ नयेत म्हणून मी काही छोट्या छोट्या टिप्ससह हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा हा चिली पनीर आपण अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने घरी बनवू शकतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. याचे मी असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही याचे लांब तुकडेही करून घेऊ शकता. पनीर चिलीमध्ये पनीरचे तुकडे थोडे मोठेच असतात. आता हे पनीरचे तुकडे आपल्याला एका बाउलमध्ये घालून घ्यायचे आहेत. सर्व पनीरचे तुकडे बाउलमध्ये घालून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालून हे सर्व मसाले टॉस करून या पनीरला आपल्याला लावून घ्यायचं आहे. असं टॉस केल्यामुळे सर्व मसाला पनीरला व्यवस्थित लागतो. इथे हे टॉस करून झाल्यानंतर यामध्ये सुरुवातीला आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे आणि याला परत एकदा आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं टॉस करून झालं की यावरती आपल्याला 1 ते 2 चमचे फक्त पाणी असं शिंपडून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, तर अगदी एखाद दुसरा चमचाच पाणी यावरती घालायचं आहे आणि याला परत एकदा आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे. असं थोडं पाणी मारून टॉस केल्यामुळे कॉर्नफ्लॉवर पनीरला व्यवस्थित असं चिकटलं जातं. सुरुवातीला आपल्याला 2 चमचेच कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि नंतर उरलेलं 2 चमचे आपल्याला परत घालायचं आहे. इथे मी हेही परत छान असं टॉस करून घेतलेलं आहे. आता परत मी यावरती 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेते आणि याला हाताने छान असं मिक्स करून घेते. सुरुवातीला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून पाण्याचा शिंतोडा देऊन मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर परत 2 चमचे आपल्याला यावरती कॉर्नफ्लॉवर घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यावरती सर्व मसाले व्यवस्थित असे कोट होतील. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर सर्व मसाले आणि कॉर्नफ्लॉवर या पनीरला व्यवस्थित असं कोट झालेलं आहे. आता आपल्याला हा पनीर तळून घ्यायचा आहे. त्याकरता गॅसवरती मी आधीच तेल कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. एकदम कडकडीत धूर निघेपर्यंत नाही, तर मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पनीरचा छोटा तुकडा यामध्ये टाकायचा आहे आणि तेल गरम झालं आहे का ते चेक करायचं आहे. पनीरचा तुकडा टाकल्यानंतर तो तळून लगेच वरती आला पण करपला नाही, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक करून आपल्याला पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवरती हे पनीर आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत.
तेल आपल्याला व्यवस्थितच गरम करून घ्यायचं आहे. तेल जर कमी तापलेलं असेल तर पनीर कढईला चिटकून बसतं आणि त्याचा चुरा किंवा तुकडा होतो. त्यामुळे तेल आपल्याला व्यवस्थितच गरम करून घ्यायचं आहे. पनीर टाकल्यानंतर अर्धा मिनिटाने हलवून घ्यायचं आहे. बघा, पनीर कढईला कुठेही चिकटलेला नाही आहे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं होतं. आता याला 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटातच हे पनीर तळून होतात. बऱ्याच वेळा आपण पनीर तळतो त्यावेळी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून त्यात मसाले टाकून पनीर त्यात डीप करून तळून घेतो. त्याने काय होतं की त्याचं वरचं कोटिंग वेगळं आणि आत पनीर तसंच वेगळं राहतं, त्यामुळे त्याला वेगळी चव येत नाही. त्यामुळे कधीही असं सर्व कोरडे मसाले आणि कॉर्नफ्लॉवर घालून पाण्याचा हपका देऊन पनीर टॉस करून घ्यायचं, म्हणजे पनीरला छान चव येते. इथे आपले अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे पनीर व्यवस्थित असे तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे तळलेले पनीरचे तुकडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता उरलेले पनीरचे तुकडेही मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. इथे माझे सर्व पनीरचे तुकडे तळून झालेले आहेत. आता आपण यासाठी ग्रेव्ही बनवूयात. त्याकरता कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेते. इथे मी जे आपण तळण्यासाठी तेल घेतलेलं होतं त्यातीलच मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत असं गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेलं लसूण, बारीक चिरून घेतलेलं आलं आणि एक बारीक चिरलेली मिरची घालून याला छान असं परतून घ्यायचं आहे. आलं, लसूण, मिरची घालून झाल्यानंतर हे सर्व आपल्याला मोठ्या गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे. इथून पुढची सर्व प्रोसेस आपल्याला मोठ्या गॅसवरतीच करायची आहे, जेणेकरून याला छान असा स्मोकी फ्लेवर येईल. हे छान परतून झाल्यानंतर मी इथे पातीचा कांदा घेतलेला आहे, तो असा स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे, तो घालून घेते. यालाही आपल्याला हाय फ्लेमवरतीच परतायचं आहे. पातीचा कांदा नसेल तर साधा कांदा तुम्ही बारीक चिरून वापरला तरीही चालेल. 1-2 मिनटं हा कांदा आपल्याला हाय फ्लेमवरती छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून झाला की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून एखादा मिनिट याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. हे मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये 3 चमचे सोया सॉस आणि 2 चमचे रेड चिली सॉस घालून घ्यायचं आहे. सॉसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला हे किती स्पायसी हवं आहे त्यानुसार इथे तुम्ही सॉसचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सॉस घालून झाल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा याला हाय फ्लेमवरती 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. हे सर्व 2 मिनटं छान हाय फ्लेमवरती परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
धने पावडर आणि काळी मिरी पावडर यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स झाल्यानंतर यामध्ये चौकोनी कापून घेतलेला कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे. इथे मी 2 कांदे चौकोनी आणि असे मोठे कापून घेतलेले आहेत, ते मी यामध्ये घालून घेते. त्याचबरोबर मी इथे 2 शिमला मिरची तेही अशी चौकोनी कापून घेतलेली आहे, तीही यामध्ये घालून घेते. त्यासोबतच तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर तीही थोडी तुम्ही इथे घालू शकता. आता कांदा आणि शिमला मिरची आपल्याला हाय फ्लेमवरती यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊन 2 मिनटं परतून घ्यायची. कांदा किंवा शिमला मिरची आपल्याला शिजवायची नाही, तर त्यातील क्रंच आपल्याला तसाच ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्याला हाय फ्लेमवरती अगदी 2 मिनटं हे परतून घ्यायचं आहे. हे थोडं परतून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, सोया सॉसमध्येही मीठ असतं, त्यामुळे अगदी जपून आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हाय फ्लेम ठेवूनच हे मी सर्व 2 मिनटं छान असं परतून घेते. लक्षात ठेवा, भाज्यांचा क्रंच आपल्याला अजिबात घालवायचा नाही आहे. इथे मी हे छान 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेतलेली आहे, ती घालून घेते. इथे मी एका वाटीत 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी पाणी घालून त्याला छान मिक्स करून त्याची स्लरी बनवून घेतलेली आहे. ती स्लरी मी यामध्ये घालून घेते. कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी ग्रेव्हीवाली Paneer Chilli बनवत आहे, त्यामुळे इथे मी पाणी थोडं जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला जर ड्राय Paneer Chilli बनवायचं असेल तर इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं कमी घेऊ शकता. 2 मिनटं हे छान परतून झाल्यानंतर आपली मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. आता यामध्ये तळलेलं पनीर घालू आणि याला मिक्स करून घेऊ. हे मिक्स करत असतानाही आपल्याला गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, ज्याने याला स्मोकी फ्लेवर येईल. पनीर घातल्यानंतर हाय फ्लेमवरती हे 2च मिनटं परतून घ्यायचं आहे. 2 मिनटापेक्षा जर हे जास्त परतलं गेलं तर भाज्या ओव्हरकुक होतील आणि त्यातील क्रंच निघून जाईल. त्यामुळे अगदी 2 मिनटंच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे मी हे 2 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. तयार झाली आपली स्पायसी ग्रेव्हीवाली चिली पनीर किंवा Paneer Chilli. ही Paneer Chilli तुम्ही फ्राईड राईसबरोबर, फ्राईड नूडल्सबरोबर खाऊ शकता. किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे, हो ना? तर अशी Paneer Chilli तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. याला तुम्ही Paneer Chilli म्हणता की चिली पनीर म्हणता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करायलाही विसरू नका. तसंच तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.